गोपाल, वरती काय बघतोय?
वरती येणार काळात डोंबिवलीचं एक Grand आयकॉनिक लँडमार्क बनताना बघतोय. या प्रोजेक्टमध्ये राहण्याचं हे प्रत्येक डोंबिवलीकरांचं स्वप्न असेल, ते मी बघतोय. अभिमान असेल की मी या प्रोजेक्टचा साक्षीदार आहे. चला तर ह्या प्रोजेक्टविषयी मी तुम्हाला अधिक माहिती देतो. मित्रांनो, इथे फक्त ॲम्युनिटीज नाही तर एक अविस्मरणीय अनुभव मिळतो तुम्हाला. च्या प्रशस्त लॉबीमध्ये चालत चालत जाऊया या ॲक्च्युअल फ्लॅटमध्ये. मित्रांनो, आम्ही आपल्याला कुठलाही सॅम्पल फ्लॅट नाही दाखवणार आहे, आम्ही आपल्याला ॲक्च्युअल फ्लॅट दाखवणार आहे. पाहू शकता, स्पेशियस असा हॉल आहे, अटॅच बाल्कनी. बाल्कनीची साईज तुम्ही बघा मित्रांनो, बाल्कनी स्पेशियस दिलेलं आहे. आता वळूया त्याच्या किचनकडे. पाहू शकता हा किचन. किचनमध्ये ड्युअल प्लॅटफॉर्म. किचनच्या ऑपोजिटला तुम्हाला मिळतो कॉमन वॉशरूम. आता एंट्री करूया मास्टर बेडरूममध्ये. हा या फ्लॅटचा मास्टर बेडरूम. सुरुवातीला तुम्हाला मिळतो वॉशरूम. मित्रांनो, डोंबिवलीमधला सगळ्यात लक्झरीज असा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आम्हाला खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब पण करा यार.